नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये। तर मैत्रिणींनो, Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत साबुदाणा खिचडी, अगदी छान अशी मोकळी मोकळी। तर इथे आपण एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तो धुवून घेऊ आधी, धुवून घेऊ, फेकून देऊ पाणी आपण। तर इथे साबुदाणा आपण धुवून घेतलेला आहे बघा। आणि आता त्याला भिजण्यासाठी आपण पाणीसुद्धा एक वाटीच घालणार आहोत, कारण आपल्याला हा रात्रभर भिजवायचा आहे आणि सकाळी याचा आपल्याला साबुदाणा बनवायचा आहे। म्हणून ते पाणी जे टाकलेलं असतं ते सर्व व्यवस्थित छान असं शोषून घेतो आणि छान असा भिजतो आपला साबुदाणा। तर आता याला झाकून ठेवू आपण। बघा साबुदाणा किती छान असा मोकळा मोकळा आपला भिजलेला आहे, अगदी मस्त एक एक साबुदाणा मोकळा मोकळा झालेला आहे आणि किती छान असा फुललेला आहे साबुदाणा आपला। आपण कढई ठेवलेली आहे आता तापवण्यासाठी। कढईमध्ये तूप घालू आपण, तुम्ही तेलातसुद्धा बनवू शकता। तर तूप तापलेलं आहे, जिरं घालू आपण। हे बघा छान तडतडलेलं आहे जिरं आपलं। आणि मिरची घालणार आहोत, 3-4 मिरच्या आपण बारीक चिरून घेतलेल्या आहे। मिरच्या छान परतून घ्यायच्या आहे, कच्च्या राहायला नको। ते घेतलं आहे आपण एक बटाटा, तो आपण बारीक कापून घेतलेला आहे, तो घालणार आहोत आपण। तर अशा प्रकारे आपण बारीक फोडी करून घेतलेला आहे। इथे मीठ घालू आपण, फक्त आता बटाट्यांपुरतं मी मीठ घातलेलं आहे, म्हणजे लवकर होतील आपले बटाटे। झाकण ठेवायची आवश्यकता नाही आहे आपल्याला। असं हलवत हलवत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे बटाट्याला। तर इथे बटाटा शिजलेला आहे आपला। आता आपण घालणार आहोत साबुदाणा। तर बघा आता साबुदाणा घालणार आहोत आपण, त्याचबरोबर मीठ, कारण आता आपल्याला दाण्याचा कूटसुद्धा घालायचा आहे, त्या अंदाजाने आपल्याला मीठ घालायचं आहे। तर आधी आता साबुदाणा आपण थोडासा आधी कूट न घालताना थोडासा याच्यात परतून घेणार आहोत। अगदी बघा किती छान मोकळा मोकळा झालेला आहे, अजिबात चिकट झालेला नाही आहे साबुदाणा। साबुदाण्याला अगदी योग्य प्रमाणात पाणी घातलं म्हणजे व्यवस्थित भिजतो तो। तर आपण जास्त वेळ म्हणजे रात्री आपण घातलेला होता साबुदाणा भिजत आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला करायचा म्हणून जास्त वेळ जर भिजवायचा झाला तर आपण काय करायचं, बरोबरीने पाणी घालायचं। आणि जर तुम्हाला आपण कसं एखाद्या वेळी विसरतो आणि सकाळी समजा घालायचा झाला साबुदाणा भिजत आणि दुपारी करायचा आहे लगेच, तर तेव्हा काय करायचं, पाणी थोडं कमी घालायचं आपण, की म्हणजे तो चिकट पण नाही होत आणि व्यवस्थित भिजतोसुद्धा। पण आपण रात्री भिजवलेला आहे, अगदी मस्त छान झालेला आहे। आता घालूया आपण शेंगदाण्याचं कूट। तर इथे बघा शेंगदाण्याचं कूट असं बनवून घेतलेलं आहे आपण। शेंगदाणे माझे भाजलेले असतात, त्यामुळे काही आता भाजायची आपल्याला आवश्यकता पडलेली नाही आहे, फक्त मी कूट तुम्हाला दाखवलेला आहे डायरेक्ट।
आता हे व्यवस्थित मिक्स करू आपण. आता कढीपत्ता वगैरे असला तर कढीपत्ता घालू शकता, पण आता आपल्याकडे अवेलेबल नव्हता. कोथिंबीर तर आपण उपासामध्ये नाही खात. आता काही काही जण जे खात असतील ते घालतात, पण आम्ही लोक नाही खात, त्यामुळे मी काही घातलेली नाही आहे, कोथिंबीर घालणार नाही आहे. तर आता बघा छान असं आता मिक्स करून घेतलेलं आहे आपण. आणि आता ठेवूया झाकण. तर हलवून घेऊ एक वेळा परत. वाफ काढणे ही महत्त्वाची आहे. साबुदाणा कुठलाही पदार्थ व्यवस्थित आपण वाफ काढली सुक्या पदार्थाला किंवा पातळ पदार्थालाही शिजवणं महत्त्वाचं असतं. म्हणजे उकडल्यानंतर तसंच साबुदाण्याला सुद्धा आपल्याला छान वाफून घ्यायचं आहे, तेव्हाच तो चविष्ट लागेल. आणि आता आपण एक वाफ काढलेली आहे. आता काय करणार आहोत आपण, अगदी थोडंसं दूध घालणार आहोत, कारण ह्या माझ्या सासूबाई ज्या त्या दूध घालायच्या थोडंसं आणि परत असं हलवून वाफ काढायच्या. अगदी मस्त होतं साबुदाणा. जास्त घालायचं नाही दूध, अगदी 2 आपले पोहे खायचे 2 चमचे जरी असले ना तरी भरपूर झाले. असा हपका मारायचा त्यावर. परत झाकण ठेवू आपण. तर परत असं हलवून घेऊ आपण. असं करत आपल्याला वाफा काढून घ्यायच्या आहे 1 2 3 वेळा, तेव्हा आपला साबुदाणा व्यवस्थित तयार होतो खाण्यासाठी. आणि रंगावरून तुम्हाला समजेलच की बुवा साबुदाणा आपल्या किती छान असा दिसायला तर सुंदर आहेच, पण तो खाण्यासाठी सुद्धा अगदी मस्त छान चविष्ट असा आणि अगदी चिकट न होता मोकळी मोकळी खिचडी झाली आहे बघा आपली. एक एक दाणा असा मोकळा झालेला आहे व्यवस्थित. हे साबुदाण्याचा घमघमाट असा म्हणजे सुगंध जो आपण म्हणतो ना, वाफल्यावरती असा वास सुटतो कुठल्याही पदार्थाचा, तसाच साबुदाण्याचा सुद्धा असा सुगंध सुटलेला आहे. मस्त म्हणजे छान असा वाफला गेलेला आहे तो. आता गॅस बंद करूया आपण. बघा मी गॅस बंद केलेला आहे. तरी बघा साबुदाण्याची खिचडी एक वेळ आपण परत हलवून घेऊ. आता खाली उतरवलेला आहे आपण गॅस बंद करून आणि आता प्लेटमध्ये काढणार आहोत. तर उपवासाला तुम्ही अशा प्रकारे ही खिचडी म्हणजे चिकट न होताना अशी अगदी छान मोकळी मोकळी खिचडी अशा प्रकारे करून बघा, अगदी मस्त होते, म्हणजे चिकट न होता व्यवस्थित होते. तर आता इथे आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. अगदी मस्त मऊ साबुदाणाही छान भिजलेला आहे, मऊ असा लुसलुशीत छान झालेला आहे, तरी पण मोकळा मोकळा झालेला आहे. तर त्याबरोबर लिंबाची फोड आणि दही असलं तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता. तर मैत्रिणींनो अशा प्रकारे आपली साबुदाणा खिचडी अगदी मोकळी मोकळी अशी चिकट न होताना मोकळी मोकळी खिचडी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.